जय महाराष्ट्र मित्रांनो, कसे आहात? तर बघा पोरी खेळते त्या. बघा मित्रांनो, आमची शिवकन्या कामाला चालली. कुठं चालली गो शिवकन्या कामाला? तिची मम्मी आली कामावून, डबा ठेवली घरात, लगेच शिवकन्या घेतली डबा की चालली कामाला. जावा जावा, तेव्हा कामाला चालली. आणि तिच्या मागं कुत्रं. कामाला चालली पोरगी आमची. ए तो का कामाला चालली पोरगी, कामाला चालली स. बघा माझी पोरगी तेव्हा कामाला चालली आता. कुठं चाललो शिवकन्या? कामाला चालली सोय. बाय बाय करा, बाय बाय. चला जावा जावा कामाला जावा. बघा सोबत कुत्रे खंडोबा किती सोबत, तीन तीन बॉडीगार्ड सोबत आहे आमच्या पोरीच्या. बिनपगारी फुलाधिकारी तीन तीन बॉडीगार्ड सोबत. बघा बस बस आता जाऊ नये, चला माघारी बस माय, चला कामाला चालली आमची पोरगी. बॉडीगार्ड सोबत आहे ते आमच्या. चल बेटा चला घरी. ए पोरी चल, शिवकन्या चला, चल माय, चल पडते जाऊन माय, चल ये. मोठं झाल्यावर जावा माय कामाला जाऊन चल. बघा मी पण जाते म्हणते कामाला, डबा ठेवू घेतली लगेच चालले कामाला. किती हुशार आहे म्हणजे शिवकन्या मित्रांनो. बघा चल बेटा चल घरी, चल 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 रे वासरा, आम्ही आहे कमावला. चल चल मग पिलू. पोरी खेळते त्या, अंजी शिवकन्या. खेळा शिवकन्या, मारा खेळा.
कागद घेऊन ये. पळ, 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 घेऊन ये, पळ.
बघा खेळ चालू आहे ह्यांचा, खेळते त्या. काय खेळते माय शिवकन्या, काय खेळते सर? खेळा खेळा. लहानपण वेगळंच असतं ना मित्रांनो.
लहानपण देगा देवा म्हणल्यावर देत नसते आता. आपलं लहानपण गेलं आता.
पळ पळ.
आता ह्यांचं लहानपण.
पळाली पळाली. हा.
कुठं वाटू द्या समजायला.
काय?
कुठे तुझ्यासाठी उठके धर.
काय?
खेळ.
मस्त.
ही लय आगाव बारकी, लय पळती लय पळती, बोलणं ओळखू येत नाही.
व घेऊ काय खेळू.
बघा बोलणं कसलं भारी.
चल. हा हा हा, चल इकडे इकडे. पळ, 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 पळ.
<laughs> अंजे अंजे म्हणते, लय भारी बोलते.
फेक, फेक, फेक घेऊ चल. फेक. फेक, हा, हा, फेक, फेक, फेक. युनिफॉर्म काढावा लागेल. बरं.
लय भारी बोलती बारकी मुलगी. काय शिकवणे? वो वो काय आणली माय? हां, काय आणली? काय आणली? खेळ चालू आहे. हां
दुधाला दगड मला दे.
जेवली बेटा?
कुठे बार दे बुटकुसा मोठे करून.
हट म्हणे, हट म्हणा, हट म्हणा.
ए, गुडे, दीदी म्हण, दीदी म्हण.
अंजू म्हण, अंजू, अंजू म्हणे.
अंजी म्हण, अंजी.
अंजू म्हण.
हाण.
अंजू म्हण.
गुडे हाण तिला, हाण. बघ तुला आणि मला हानती, हाण तिला, हाण.